तर नमस्कार मंडळी, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर आज जरा थोडासा उशीरच झाला आहे उठायला. मुलांसाठी झटपट नाश्ता बनवायचा होता आणि आज सुट्टीचा दिवस पण होता, मग काहीतरी वेगळंच खायचं होतं त्यांना चमचमीत. तर 1 ते 1.5 तासच तांदूळ भिजत घातलेला आहेत, राशनीचाच तांदूळ वापरला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून पातळ लिक्विड तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण इडलीसाठी वाटण तयार करतो ना, तसंच आपल्याला पातळ वाटून घ्यायचं आहे. आणि ते एका त्याच वाटीनं मी आता 1 वाटी रवा घेतलेला आहे बारीक. तुम्ही जाड पण रवा वापरू शकतात किंवा बारीकही वापरू शकतात. तर त्याच वाटीनं, ज्या वाटीनं मी तांदूळ घेतला होता त्याच वाटीनं मी 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि 1 वाटी दही. त्यात आपल्याला 2 चमचे साखर घालून घ्यायची आहे. मग तुम्ही जाड पण रवा वापरू शकता यामध्ये, कारण आपल्याला मिक्सरमध्येच बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बारीकही वापरू शकतात किंवा जाडही वापरू शकतात. 2 चमचे साखर घालून घ्यायची आणि त्यात थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे पण आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्सरच्या भांड्यात त्याचं लिक्विड तयार करून घ्यायचं आहे, जसं आपण इडलीसाठी तयार करतो तसं. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच बाउलमध्ये आपल्याला जे तांदूळ बारीक केले होते आपण ते सुद्धा त्यात टाकून द्यायचे आहेत. म्हणजे रवा दह्याचं मिश्रण आणि बारीक केलेले तांदूळ हे दोघी मिश्रण आपल्याला एकत्रच टाकून द्यायचे आहेत. खूप छान असा ढोकळा तयार होतो इथं आणि मुलांनासुद्धा नक्की आवडणार आणि काही वेळही लागत नाही आपल्याला, फक्त अर्धा ते 1 तासच तांदूळ भिजत घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही रवा किंवा दह्याचे पण करू शकतात, पण तांदूळ घालून एक वेगळीच छान असा स्पंजी ढोकळा आपला तयार होतो. तर मी या ठिकाणी एक कढई घेतलीमध्ये आपल्याला जिथं स्टीम करणार आहे तिथं त्यात एक चटणी घालून घ्यायची आहेत किंवा तुम्ही प्लेटही शिवू शकतात. आपलं स्टीम करायला ठेवून देऊया आपण, तोपर्यंत आपण इथं तडका मारून घेऊ. मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तडक्याच्या भांड्यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायची आहेत. चांगली तडतडली ते सारण तयार केलं होतं आपण ढोकळ्याचं, त्यामध्ये आपल्याला ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट पण घालू शकतात किंवा जिरं मोहरीची पेस्ट तडकाही मारू शकतात. तुम्ही फक्त या ठिकाणी जिरं मोहरीच घालून घेतलं आहेत आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक इनोची पुडी घालून घ्यायची आहे. तुम्ही सोडाही वापरू शकतात किंवा इनोही वापरू शकतात. खूप छान असा स्पंजी आणि स्मूथ ढोकळा आपला तयार होतो इथं. आणि सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचे चमच्यानेच. आणि ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा तयार करणार आहोत म्हणजे स्टीम करायला ठेवणार आहोत त्याआधी आपल्याला ताटाला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाली चिटकणार नाहीत. तर ते सारण तयार केलं होतं ढोकळ्याचं त्यात आपल्याला पूर्णतः टाकून द्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं आपल्याला खोलूनसुद्धा बघायचं आहे स्टीम होण्यासाठी. मस्त टॅप करून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे ते बबल्स जे असतात ते पूर्ण जातील आणि एकसारखा आपला प्लेन ढोकळा तयार होईल. वरतून असं हवं असल्यास लाल तिखटही घालू शकतात तुम्ही. स्टीम व्हायला 20 मिनिटासाठी ठेवून द्यायचे, त्याला खोलूनसुद्धा बघायचे नाही आपल्याला, झाकण ठेवून द्यायचं आहे त्याला. तोपर्यंत आपला ढोकळा इथं बेक होतो आहे, तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत.
भाजून घ्यायचे आहे थोडंसं तेल टाकून आणि त्यातच थोडेसे आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे. त्यामध्ये हवं असल्यास तुम्ही खोबरंही घालू शकतात किंवा शेंगदाणे घालू शकतात. तर मी या ठिकाणी थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत आणि त्यातच फुटाणा डाळ घेतलेली आहे. फुटाणा डाळ, शेंगदाणे, हिरवी मिरची एकत्रच भाजून घ्यायचं आहे. लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि थोडंसं एक आपल्याला अद्रक घालायची आहे त्यामध्ये. तुम्ही यामध्ये कोथिंबीर पण घालू शकता. रेग्युलर आपण इडली सांबारसोबत जशी चटणी करतो सेम तशीच चटणी आहे, काही वेगळी नाही. फुटाणा डाळमुळे खूप छान असं टेस्ट लागते आपल्या चटणीला. मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि मिक्स थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही साखरही घालू शकतात त्यामध्ये जर तुम्हाला गोड पाहिजे असेल तर. आणि पाणी घालून आपलं चटणी तयार करून घ्यायची. आपली चटणी तयार झाली आहे. तर एका बाउलमध्ये काढून घ्यायची ती आणि त्यालासुद्धा आपला छान मस्त तडका देऊन द्यायचा आपण. त्या तडक्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं, त्यात जिरं मोहरी घालून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला जो चटणी तयार केली त्यातच आपल्याला ते घालून घ्यायची. मस्त वरतून कढीपत्ता घातला आहे आणि तडक्यावर ते चटणीवर तडका मारून द्यायचा आहे. म्हणजे आपली चटणी पण इथं तयार झाली आहे. तोपर्यंत आपला ढोकळा पण इथं स्टीम होऊन जाईल. मिक्स करून घ्यायचं आहे. पातळ तुम्हाला कशी पाहिजे तशी बनवून घ्यायची तुम्ही. तर मी मीडियमच साईजची चटणी करून घेतली आहे. आपला ढोकळा पण 20 मिनटं झाले ते ढोकळा पण मस्त स्टीम होऊन निघाला आहेत. सुरीनं चेक करून बघूया आणि थंड झाल्यानंतर आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. ढोकळ्यावर घालण्यासाठी आपल्याला तडका मारून घ्यायचा आहे. तडक्यासाठी आपल्याला जिरं, मोहरी, कढीपत्ता, तुम्ही यावरसुद्धा हिरवी मिरची घालू शकतात. मी फक्त वरतून लाल तिखट घातलं आहे आणि हिरवी मिरची, लसूण जिरं घातलं आहे, सॉरी जिरं मोहरी घातले, थोडंसं पाणी आणि साखर घालून घ्यायचं आहे त्यामध्ये. साखर यासाठी की आपला गोडवा छान येईल त्याला आणि स्पंजी ढोकळा आपला तयार होईल इथं. आपण त्यात पण थोडी साखर घातली होती आणि तडक्यामध्ये पण आपण थोडीशी पाणी आणि साखर घालून घेतली. थंड झाल्यावर आपल्याला ढोकळ्यावर टाकून द्यायची. पूर्ण ढोकळा थंड झाला नंतरच त्याचे काप करून घ्यायचे आहेत आणि वरतून तडका मारून घ्यायचा आहे. किती पटकन आपली रेसिपी तर तयार झाली नाश्त्यासाठी आणि मुलांनाही देखील आवडली. तर पूर्ण हा तडका आपल्याला चमच्याच्या सहाय्याने पूर्ण पसरून घ्यायचा आहे त्यावर आणि मस्त वरतून त्यावर हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. आपला ढोकळा इथं रेडी झाला आहे. आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला त्याचे काप काढून घ्यायचे आहेत. पाहू शकतात किती छान आणि स्पंजी दिसत आहे ढोकळा आणि काही वेळ पण लागला नाही आपला. आपली चटणी पण इथं तयार झाली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्याच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.